पण इलेक्शन झाल्यानंतर चेकिंग करणार, ज्या बूथवर व्यवस्थित मतदान झालं तिथे पैसे मिळणार, जिथे नाही झालं तिथे. आता त्याचं हे माहिती नाही आहे की सरकार त्यांचं नाही आपलं येणार आहे, त्याच्यामुळे तुला फुली मारायला मी चान्स देणार नाही. पण अशा धमक्या जर एका महिलेला हे सरकार देणार असेल, कसली लाडकी बहीण योजना? हे दोन भाऊ असे जर बोलणार असतील, मग काल देवेंद्रजींना फार त्याचा त्रास झाला, जोर जोरात ओरडून ओरडून भाषण करत होते की असं कधी होणार नाही, होणार नाही, होणार नाही. आम्ही कधी आरोप केला नव्हता, तुमचेच आमदार म्हणाले, मी नाही म्हणाले. संविधान बदलणार आम्ही चारसो पार हे कोण म्हणलं होतं? भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणले होते की नाही? आम्ही म्हणलो होतो का? आम्ही आरोप केले का? आम्ही रामकृष्ण हरिवाले विठ्ठलाला, मला माझ्या पांडुरंगाला रोज उत्तर द्यावं लागतं. त्यामुळे नॅरेटिव्ह आजकाल म्हणतात फेक नॅरेटिव्ह. कुठला शब्द काढला? भारतीय जनता पक्षाचा शब्द आहे फेक नॅरेटिव्ह. आता भारतीय जनता पक्ष तर बोलतच, पण त्यांचे मित्र पक्ष पण तसेच बोलायला लागले. फेक नॅरेटिव्ह कसला डमल्याचा फेक नॅरेटिव्ह? तुम्ही बसा चर्चेला, मी कुठल्या त्यांच्या माणसावर बसायला तयार आहे. कसला फेक नॅरेटिव्ह? काही फेक नॅरेटिव्ह वगैरे काही नाही. मी स्वतः माझ्या कानाने आणि डोळ्यांनी आणि या सगळ्या पत्रकारांना विचारा, आम्ही संविधान बदलणार, चारसो पार झाले तर, हे भारतीय जनता पक्ष अनेक वेळा बोललेली आहे, हे वास्तव आहे, हा कुठलाही फेक नॅरेटिव्ह नाही. तसंच लाडकी बहीण योजनेचं आहे, हे मी नाही म्हणत आहे, ते म्हणतात. दोन दोन आमदार तीच गोष्ट कशी म्हणतात हो की आम्ही इलेक्शन नंतर ठरवू योजनेचं काय करायचं. ही फसवणूक आहे. आणि आमचं सरकार आपलं, आमचं नाही, आपलं सरकार आल्यावर फक्त लाडकी बहीण योजना होणार नाही, त्याच्या पुढचा टप्पा त्याच्यात सुधार पण करू की या राज्यातली कुठलीही लेक कधीही बाहेर गेली तर तिची सुरक्षिततेची जबाबदारी ही आपल्या सरकारची असेल, ही वाढीव आम्ही घेऊ. आणि आमची नैतिक, कुठल्याही सरकारची नैतिक जबाबदारी महिलांची सुरक्षितता. अहो इकडे एवढे पोलीस उभे आहेत. काल आज तर मला पत्रकाराने एक प्रश्न विचारला, मला माहिती नाही, पण तो भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या तरी व्यक्तीने म्हणलेला, मला माहिती नाही तो, पण मला आश्चर्य वाटलं आणि मला हा प्रश्न देवेंद्रजींना विचारायचा की भारतीय जनता पक्षाचे कोणीतरी असं म्हणालं, असं पत्रकार म्हणतात, मला माहिती नाही, दाखवताना पुरं दाखवा माझं स्टेटमेंट. भारतीय जनता पक्षाचा असा एखादा नेता म्हणाला का पदाधिकारी की कुठल्याही पोलीसवाल्यांनी विचार करून निर्णय घ्यावे, कारण का जर न विचार करता आमच्या विरोधात निर्णय केले तर अशा ठिकाणी तुझी बदली करू जिथून बायकोशी फोनवर पण बोलता येणार नाही. बरोबर?
इथे सगळे पोलीस आहेत ना, मी तुम्हाला आमच्या सगळ्यांच्या वतीने शब्द देते की ह्या राज्यामध्ये आमचं सरकार आल्यानंतर, आपलं सरकार, सॉरी माझी चूक झाली, आपलं सरकार आल्यावर कुठल्याही पोलीसवाल्यावर कुठलाही अन्याय होणार नाही, बदल्या मेरिटनीच होतील. आणि हे जे असलं बोलतात ना की माझे वडील, मी तो शब्द पण चुकीचा वापरू शकत नाही, ते वापरतात तो, कारण का माझ्यामध्ये संस्कारमध्ये असे शब्द नाही आहेत. पण माझे वडील सागर बंगल्यात राहतात, माझी फार अपेक्षा होती, मला दुःख झालं, मी विरोधक म्हणून टीका करत नाहीये, पण खरंच देवेंद्रजी तुमच्याकडून मला जास्त अपेक्षा होती. असली भाषणं तुमच्या पक्षातले लोक करतात, आमच्या पोलिसांना धमक्या देतात आणि तुम्ही गृहमंत्री आणि ऐकून घेता. तुम्ही गृहमंत्री आहात या राज्याचे आणि तुमच्या पक्षाचा माणूस असं बोलतो आणि तुम्ही काहीच त्याच्यावर बोलत नाही. अरे ह्या ज्या पोलिसांमुळे तुम्ही आणि मी सुरक्षित आहोत, या सगळ्या पोलिसांमुळे आपण घरी शांतपणे झोपतो, त्या पोलिसांना बदलीची धमकी तुम्ही देता, काय समजता स्वतःला? हे सगळी ना ही पैशाची आणि सत्तेची मस्ती आहे ना, ही आपल्याला दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये मोडून काढायची आहे, ही जबाबदारी आज आपल्या सगळ्यांवर आहे आणि हा बदल आपल्याला महाराष्ट्रात घडवायचा आहे. त्यामुळे मी खरंच सव्वा सात वाजलेत, मला अजून एक सभा करून ट्रेन पकडायची, त्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही. पण आज अतिशय म्हणजे जयंतराव आपल्याला यायला थोडासा उशीर झाला, पण तुम्ही यायच्या आधी हा माहोल जर तुम्ही पाहिला असाल तर उदगीरचा आमदार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आदरणीय पवार साहेबांच्याच विचाराचा होणार आहे असा माहोल आम्ही इथे पाहिलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही ही सीट आल्या तर जमात पकडा तुमच्या हिशोबामध्ये, ही तर आलीच, आता फक्त किती मतांनी येणार हाच निर्णय आपल्याला घ्यायचा, आता तो मायबाप जनतेने ठरवायचा. अरे थोडा बडा सोचो यार. एक लाख एक लाख म्हटला बघा, अमोल दादा आणि मी पाच दहा हजारांनी निवडून आलो तरी खुश होतो. आपल्या आमच्या मायबाप मतदारांनी दीड लाखाचा लीड आम्हाला दोघांना दिला. आमच्या दोघांचं भाग्य. तुम्ही पन्नास हजार म्हणलं तर कदाचित दीड दोन लाखांनी पण येऊ शकते सीट, काय सांगता येईल. पण खरंच आज आल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने प्रेमाने आपण सगळ्यांनी आमचं स्वागत केलं. बसवराव पाटलांचं जोरात भाषण केलं. नंतर मलाही माहिती नव्हतं तुम्ही असे डेंजर आहात, आजच कळलं. त्यांना नेहमी असं सॉफ्ट बोलतात, गोड बोलतात. नंतर मला शेजारी बसून म्हणे थोडा ज्यादा हो गया क्या? म्हटलं नाही नाही, कभी कभी बोलना भी चाहिए, लोकांना कळू दे कोण कितने पाणी में. नाहीतर प्रत्येकाला वाटतंय आपलं हेला जातंय, टपले मारून जातंय. एकदा ऐकून घेऊ, दोनदा ऐकून घेऊ, तीनदा ऐकून घ्या, चौथ्यांदा असा करारा जवाब मिलेगा ना.
करेक्ट कार्यक्रम ते जयंतरावांचं डिपार्टमेंट आहे. पण खरंच आज आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण स्वागत केलं, याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून विधानसभेचा फॉर्म भरल्यानंतर प्रचाराला मी नक्की येईन एवढंच म्हणून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी, रामकृष्ण हरी.